काय सांगणार की आपण आज अ, दिवाळीच्या अ, शुभप्रसंगी अपंगांसाठी वाटप करतात, काय तुमचं पी एस एन फाउंडेशन मार्फत काय काय कार्यक्रम होतात?
पी एस एन फाउंडेशन तर्फे आम्ही आता सुरुवातीला खूप म्हणजे अ, कार्यक्रम लावले. पहिले आम्ही मिरचीवाडीला पण कॅम्प घेतलाय, तिथे आम्ही पूर्ण आरोग्य शिबिर, मग परत अ, आयुष्यमान भारत कार्ड वगैरेचे पण आपण अ, तिथे शिबिर वगैरे केले. आणि त्याच्यानंतर आम्ही अ, रोजगार मेळावा पण अ, क- हे केलाय उल्हासनगरला. जेव्हा पप्पू कलानीचा वाढदिवस होता, त्यानिमित्त आम्ही तिथे पूर्ण ऑर्गनाईज केलाय. आणि एम I D सीला जे ठाकूरपाडा आहे, तिथे पण आम्ही आरोग्य शिबिर तिथे पण केलंय आणि तिथे पण दोनशे अडीचशे आम्ही चष्मे पण फ्रीमध्ये वाटप केले. आणि आता दिवाळी निमित्त आम्ही विचार केला की आम्ही हँडिकॅप लोकांसाठी आम्ही हा एक कार्यक्रम लावलाय, जिथे आम्ही राशनचे किट त्यांना देतोय, ज्याच्यात अ, पोहा, मैदा, परत अ, रवा, डालडा आणि गुड वगैरे असे आम्ही एक सात आठ साहित्य आम्ही त्यांना एक फ्रीमध्ये देतो. आम्ही काही पैसे त्यांच्याकडनं काही घेत नाहीये. आम्ही त्यांना फ्रीमध्ये हे पूर्ण किट त्यांना देतो.
आज अ, अपंगांसाठी दिवाळी गोड व्हावी याकरिता आपण अपंगाचे अ, प्रमुख आहात या ठिकाणचे, तर काय सांगणार तुम्ही?
मी अनिल आनंद शिंगणे, मी ठाणा जिल्हा अध्यक्ष असून माझे दिव्यांग इथं आले आहे. पी एस फाउंडेशनतर्फे मी दिवाळीचे जे सप्रेम भेटवस्तू देत आहे, अ, तर त्यांचे आभार मानतो.
अ, सर्वप्रथम येथे उपस्थित असलेल्या भगिनींना आणि पी एस एन फाउंडेशन अ, च्या तर्फे आणि Human Rights and Social Activities असोसिएशनच्या तर्फे धनतेरसच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अ, या ठिकाणी P S N P S N फाउंडेशनचे को पार्टनर नितेश गेलोत अ, ह्या सरांनी इथे वेगळा उपक्रम राबवलेला आहे. आणि पी एस एन फाउंडेशनच्या तर्फे अ, जे अ, अपंग आणि विकलांग लोक आहेत त्यांच्यासाठी इथे मोफत रॅशनची किट वाटप करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे धनतेरसच्या ओकेजनवर. आणि त्यांनी ह्युमन राईट्सच्या टीमला येथे केलेला आहे. या ठिकाणी ह्युमन राईट्सचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि सर्वांच्या तर्फे त्यांच्या पी एस एन फाउंडेशनसाठी आम्ही शुभेच्छा देतो आणि असेच रीतीने त्यांनी अ, पुढे कार्य करत राहावं यासाठी Human Rights and Social Activities असोसिएशनच्या तर्फे आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहोत. Thank you.
अ, नमस्कार. सर्वप्रथम मी एकदा जमलेल्या सर्व अ, बंधू भगिनींना आ- आलेले त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी अ, अ, धनतेरसच्या मुहूर्तावर अ, जे नितेश गेहलोत अ, आपले को पार्टनर आहेत, ह्युमन राईट मध्ये ते ऍक्टिव्हेट आहेत आणि या ठिकाणी त्यांनी विकलांग लोकांसाठी अ, मोफत रेशन वापर- वाटप ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी ह्युमन राईटचे बहुतेक पदाधिकारी आणि ते मनपूर्वक आभार मानतो आणि इथे आलेल्या सर्व लोकांचे मी मनपूर्वक आभार मानतो. Thank you.
सर्वात प्रथम अ, इथे सर्व जमलेले माझे बंधू आणि भगिनी, या सर्वांना मी दिवाळीच्या आणि धनतेरसच्या भरपूर शुभेच्छा देतो. तसेच आमचे ह्युमन राईट सोशल असोसिएशनचे अंबरनाथचे प्रेसिडेंट माननीय श्री नितेश गालोत, अ, फराळ वाटपचा त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे, अ, फ- रेशन वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे, हा फार छान ठेवलेला आहे. मी त्यांना अ, भरपूर शुभेच्छा देतो आणि मलाही तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून आणि सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई, तुम्हाला आज पी एस एन फाउंडेशन मार्फत अ, काय मिळाले गिफ्ट काय दिवाळीचे?
हो, पी एस एन पोस्टमार्ट तर्फे आम्हाला दिवाळी रवा, मैदा हे सगळं साहित्य मिळालेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हा, नाव सांगा तुमचं आणि काय तुम्हाला आज अ, दिवाळी मार्फत भेटले?
दिवाळी माफत आता मैदा वगैरे, पोहे, जे काय म- गोड वगैरे सगळं जे काय मिळालंय ते पी एस आर फाउंडेशनला मी धन्यवाद बोलेल. दिवाळीबद्दल आम्हाला जे काय दिलं आहे त्याबद्दल.
हे सर्व मोफत मिळाले ना?
हो हो, मोफत मिळालेलं आहे.
हा, आज तुम्हाला दिवाळीच्या निमित्त काय भेटलंय का? तुमच्या मुलाला भेटलंय का?
हो, माझा पोरगा हँडिकॅप आहे.
हा.
त्याच्यासाठी पी एस एन फाउंडेशन तर्फे त्याला अ, हे दिवाळीचं साहित्य भेटलेलं आहे.